Hello friends, welcome to my channel. आज एका कस्टमरने साडी ऑर्डर केली होती, तर ती माझ्या ॲड्रेसवर आली आहे. तर हे पार्सल मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि याच्यामध्ये जी साडी ऑर्डर केलेली आहे कस्टमरने तशीच तुम्हाला जर सेम हवी असेल तर या साडीचे पूर्ण जे कॅटलॉग फोटोज आहेत तर ते पुढे मी व्हिडिओमध्ये पोस्ट करेल आणि त्याच्यामध्ये किंमत पण सांग सांगेल साडीची. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही वरती मी स्क्रीनवर नंबर देईल, तर त्याच्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आधी मी अनबॉक्सिंग करून दाखवते तुम्हाला की साडी कशी आहे. तर ही बघा अशी आहे, ब्लॅक आणि व्हाईटमध्ये. तर या साडीचं मटेरियल जे आहे ते सिल्क बेस आहे. तर तुम्हाला मी साडी दाखवते. तर हा आहे साडीचा ब्लाऊज. तर इथे तुम्ही बघू शकता अशी बॉर्डरला गोल्डन जरीची बॉर्डर आहे आणि ब्लॅक ब्लाऊज आहे, त्याच्यावर छोटे छोटे असे व्हाईट बघा डिझाईन आहे. तर हा आहे ब्लाऊजचा भाग. तर त्याच्यानंतर साडी मी तुम्हाला थोडी लांबून दाखवते. हे बघा, ह्याच्यावरती तुम्ही वरती जर बघितलं तर वरती बॉर्डर जी आहे तर इथे गोल्डन जरीची आहे. त्याच्यानंतर खाली इथे मोरांची डिझाईन आहे. त्याच्यानंतर खाली इथे इथे अजून थोडं असं गायींचं चित्र आहे, म्हणजे वसुबारस वगैरे असेल तर त्या दिवशी तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर इथे असं डोलीचं पण एक आहे चित्र, खूप छान आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात खाली हत्तींचं पण चित्र आहे बघा. खूप मस्त साडी आहे ॲक्च्युली, गोल्डन आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये छान वाटते. हे बघा, आणि पदराचा भाग तुम्हाला मी दाखवते कसा येईल. हे बघा, खूप छान साधी सिंपल अशी डिझाईन आहे त्याच्यावर.
सुंदर वाटते बघा अशी. मग ह्याच्यावर तुम्ही हा, हा जो साडीमध्ये आलाय तो ब्लॅक ब्लाऊज, अ, शिवू शकता किंवा प्लेन तुमच्याकडे ब्लॅक ब्लाऊज असेल तोही तुम्ही घालू शकता किंवा व्हाईटमध्ये किंवा गोल्डनमध्ये, कारण, अ, हे तीन यांचं कॉम्बिनेशन आहे, गोल्डन, व्हाईट आणि ब्लॅक. खूप छान वाटतंय बघा, साधी सिंपल एकदम साडी आहे. तर यात, अ, दोन, अ, या सेम ब्लॅक आणि व्हाईट क-, कॉम्बिनेशनमध्ये दोन साड्या आहेत. अ, ही, अ, म्हणजे जी आहे ती, अ, म्हणजे असं गायींचा, गायींचं चित्र आहे, डोली आहे आणि, अ, खाली आहे हत्तींचं चित्र. तर ही एक साडी आहे आणि अजून एका साडीचा मी, अ, फोटो पोस्ट करेल, त्याच्यावर फ्लावर डिझाईन आहे आणि थ्रूआउट ती, अ, पूर्ण साडीवर सेम असणार आहे. आणि ह्या साडीची प्राईस आहे nine hundred rupees. Shipping charges, अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग फ्री आहे. तर तुम्हाला ही साडी जर आवडली तर तुम्ही, अ, कमेंट करून किंवा वरती स्क्रीनवर नंबर बघून त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही ऑर्डर करू शकता. तर, अ, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. साडी आवडली का ते पण सांगा आणि तुम्हाला माझे, अ, सर्व व्हिडिओज कसे वाटतात ते कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा.